हे बघा किती लागत आहे छान. जास्त पीठ नाही लावायचं.
नमस्कार, Shree annapurna rasoi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे फुलकी चपाती. चला मग बघूया.
हा मी बाऊल घेतलेला आहे, त्याच्यात हा पीठ टाकत आहे. अर्धा किलो पीठ आहे. हो, त्याच्यात मीठ थोडं, 2 चमचे तेल टाकत आहे. हा पाणी आता गरम झालेला आहे, हा आता मी घेत आहे. आता हे मी पीठ मळून घेत आहे, थोडं थोडं पाणी टाकून. आता थोडं थोडं पाणी टाकून मी पीठ मऊसर मळून घेत आहे. हे बघा, जेवढं पीठ चांगलं मळेल तेवढ्या फुलक्या चपात्या छान होतात, मऊसर होतात. आता हे बघा चांगलं मळून झालेलं आहे. त्याला आता 1 चमचा मी तेल लावत आहे. पुन्हा ह्याला मी मळून घेत आहे. हे आता 10-15 मिनटं मी झाकून ठेवत आहे. चांगलं आपण झाकून ठेवलेलं पीठ आता किती मऊशीर झालेलं आहे बघा. आता आपण चपात्या करायला, फुलक्या चपात्या करायला घेऊया. आता मी गॅसवर तवा गरम करत ठेवत आहे. आता मी हे पीठ घेत आहे.
याची आता मी पोळी करत आहे.
चपाती करून दाखवणार आहे.
हे बघा, मध्ये थोडं तेल लावत आहे.
मध्ये तेल लावले आणि पीठ टाकल्याने आपली चपाती मस्त अशी फुगते.
चपाती लाटून झालेली आहे आणि तवा पण आपला तापलेला आहे. हे बघा, आता ही चपाती मी परतवत आहे. हे बघा किती छान परतवत आहे. एका बाजूने चांगलं भाजून घेतल्याने इकडे मी
जाळी ठेवलेली आहे तिथे.
जाळी त्याच्यावर
मस्त अशी आपली चपाती इथे फुगणार आहे.
हे
बघा, छान अशी टम्मक टुम्मक आपली चपाती फुगलेली आहे. मस्त अशी भाजून घ्यायची आहे.
खरपूस. आता बघा, ही चपाती काढून घेतलेली आहे. किती मऊसर झालेली आहे बघा. हातातच एकदम मऊ आहे बघा, किती मऊसर वाटतं चपाती.
ही सकाळपासून ते संध्याकाळपासून पर्यंत मस्त मऊसर अशी चपाती आपली राहते. ही बघा आपली चपाती मस्त अशी आपली चपाती तयार झालेली आहे. सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भरभरून कमेंट्स करा. धन्यवाद.
छान झालं.